नागपूर जिल्ह्यातील ग्रामपंचायत बेलोणा, तहसील नरखेड येथील गरीब कुटुंबातील मेंढपाळ अरविंद बांबल यांनी अन्यायकारक कारवाई विरुद्ध संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करूनही दुर्लक्ष झाल्याने त्यांनी अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या केली. यापूर्वीच्या बयानानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या दोषींवर त्वरित कारवाई करून त्याच्या कुटुंबियांना मदत करण्याची एकमुखी मागणी धनगर समाजाच्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिष्टमंडळाने सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी दुपारी पाच वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. बांबल कुटुंबियांचा राजस्व विभागाच्या जागेवरील मेंढ्याकरिता बांधलेला गोठा पाडलाय. यामुळे अरविंद बांबल यांनी स्वतःला जाळून घेतलाय. ग्रामपंचायतच्या बेकायदेशीर कारवाईविरुद्ध स्वर्गीय अरविंद बांबल यांनी मृत्यूपूर्वी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस समक्ष बयानानुसार संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी सकल धनगर समाज नागपूर, सकल धनगर समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य, धनगर समाज महासंघ, धनगर समाज संघर्ष समिती, धनगर समाज जनजागृती मंच, महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच, धनगर युवक मंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला मंडळ, धनगर अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती समिती, मल्हार सेना अशा विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तथा कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. प्रसंगी शिष्टमंडळात प्रामुख्यानं रमेश पाटील, देविदास आगरकर, ॲडव्होकेट मार्कंड गोडे, प्राध्यापक बाबा डेकाटे, पुरुषोत्तम थोटे, अनिल कुमार ढोले, ज्ञानेश्वर साव, गणेश पावडे, रामचंद्र चुंगाबे, प्रशांत खाडे, देवेंद्र रोकडे, किशोर खारपाहे, दिगंबर भगत, मनीष बांबल, रुक्मा बांबल, देवेंद्र ठोंबरे, प्रमोद वाडबुदे, देवेंद्र थोटे, शरद बांबल, दिनकर थोटे, देविदास घायवट, दिगंबर डोंगरे, सुरेश थोटे, नथ्थू ढवळे, निलेश भाकरे, विनोद बर्डे, सुरेंद्र चमेले, मधुकर काळमेघ, डॉक्टर रमेश ढवळे, महादेव पातोड, दीपक अवताडे, नामदेव खाटके, साहेबराव सरोदे, वत्सल रोकडे, तुळशीराम आगरकर, महादेव पातोड, नारायण बोबडे तथा नागपूर जिल्ह्यातील विविध भागातील गावातील धनगर समाज बांधव उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, सावनेर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.